कल्याण पूर्वचे महेश भोईर यांची भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य माथाडी आणि जनरल कामगारांच्या संयुक्त सरचिटणीस पदावरती नियुक्ती करण्यात आली. यावेळी महेश भोईर यांनी अध्यक्ष सतीश निकाळजे आणि कार्याध्यक्ष राजेंद्र केदार यांचे आभार मानले. याचबरोबर महेश भोईर यांनी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, India TV news.
मी महेश तुळशीराम भोईर, संयुक्त सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य कामगार संघटना या पदावरती माझी राजेंद्र केदार आणि सतीशभाई निकाळजे यांनी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार. तसेच मला त्यांनी या कामाबद्दल भरपूर काही प्रेरणा दिल्यात आणि मी जनतेसाठी किंवा गोरगरिबांसाठी हे काम परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि सन्माननीय राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.